निया, रात्रीचे 12, 12:30, 12:45 झाले, तर आता काय खेळायचं आहे? असं पडून काय आहे असं खेळायचं? ये बेडवरती ये, चल. एवढं उड्या मारते, बापरे, काय ग नियू, एवढा पसारा कोण उचलणार हे तुझे? हा, अगं असं फेकते काय निया? असं कोण फेकतं का उचलते?
नाही, तू उचल, मी नाही उचलणार.
मी उचलू? हे कोण घालणार आहे उद्या सकाळी?
उद्या मी नाही घालणार.
मग?
आई घरी राहणार.
आई घरी नाही, आईला काय सुट्टी नाही उद्या. मग जा लवकर उठ आणि ते उचल लवकर.
नाही. उचलणार.
हा, आणि कपाट कुठे आहे? कपाट कुठे आहे? हा. कपाटामध्ये ठेव.
हे पकडा.
हा, कपाटामध्ये ठेव. Good girl Niya, good girl Niya. रागाच्या भरात सगळं फेकून दिलं, पण सगळं उचललं पण माझ्या नियूने. वा, गुड गर्ल. अगं काय पडलं पण डोक्यावर वरतून? काय पडलं ते नियू? निया, बापरे, सगळं ठेवलं. Good girl. हां, दरवाजा लाव. नियाचं आहे ते छोटंसं कपाट, त्याच्यामध्ये सगळं नियाचं फ्रॉक. आता तो बेल्टने काय करायचं? खेळायचं बेल्टने? ए, हे काय? आली कडक लक्ष्मी आली, आली कडक लक्ष्मी आली. बघा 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 तिचं काय चालू आहे बघा. हे काय? हे काय? हे काय मला सांग अगोदर. चल, पट्टा कुठं लावणार तो? या बघा पट्ट्यासोबत कशी खेळते ते. हा, तुलाच रिवर्स होऊन लागेल ना जोरात, तेव्हा तू रडत बसेल. ते बघ, ते बघ, ते बघ. अगं अगं, ए, थांब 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 थांब, ए बघ धड. चल ये वरती. अगं अगं, मग लागलं रडत नको. बघ. नियू, बघ मला लागलं असतं ना जोरात आता.
हा कुठला गेम खेळते? खेळत बस, मी जातो बेडवरती. झालं, ये ये वरती, आपण एक गेम खेळू. ये ये वरती ये लवकर. आपण चिमणी उडी कावळा उडी खेळू.
चिमणी उडी बाप्पा.
केस मागे कर डोळ्याचे. हां, क्लिप लावू?
चिमणी नाही.
मग हा काय खेळायचं?
चिमणी उडी.
थांब थांब, एक मिनिट. सुरुवातीपासून सांग मला कसं खेळायचं.
चिमणी उडी.
चिमणी उडी.
काळा उडी.
कावळा उडी.
गड उडी.
घर कधी उडतं का? घर कधी उडतं? <laughs> घर कधी उडतं? खोटं बोलते माझ्याशी. घर कधी उडतं का?
हा हा.
काय काय उडतं? काय काय उडतं? अरे चिमणी उडी, कावळा उडी, घर उडी, काय काय उडतं? कबूतर आहे, पोपट आहे, घार आहे, टायगर उडतो का? टायगर? हा हा, चल कसं?
चिमणी उडी.
चिमणी उडी.
गाडा उडी.
कावळा उडी.
गड उडी.
ए घर उडतं का तुला? मगाशी तुला घर उडतं? <laughs> घर उडतं का? खोटाडे, घर उडतं का मला सांग?
चिमणी उडी.
चिमणी उडी.
काडा उडी.
कावळा उडी.
चप्पल उडी.
ए चप्पल पण उडतं काय? घर झालं, चप्पल झालं, हे सगळ्या गोष्टी उडतात का कधी? हा
कुत्रा उडा.
हा, कुत्रा उडा. लय कुत्रा उडतो. कुत्र्याला काय पंख आले का ग? आणि यो हा, माकड झाडावर असं टुनुक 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 उड्या मारतो.
माकड उडा. हत्ती उडा.
हा, हत्ती किती मोठा झाड असतो, कसं उड
बस उडी.
काय?
बस उडी.
बस.
बस उडी.
पर्स, पर्स का बस?
बस.
बस उडी. ओके, बस उडी. अजून? हम्म, हम्म, हम्म. आता नियाचा एक्साइटमेंट एकदम जागा झालेला आहे. आता आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. निया, बाय.
Bye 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 bye.